आज संपूर्ण देशभरातून लाखो भाविक भक्त तसेच वारकरी देहू येथे आलेले आहेत. आपण पाहतोय आज खरं तर संत तुकोबारायांचं या ठिकाणी पालखी प्रस्थान होत आहे. खरं तर आपण पाहतोय मोठी सजावट जी आहे या देहू येथील देवस्थानमध्ये करण्यात आली. आपल्यासोबत देहू देवस्थानचे ट्रस्टी आहेत उमेश महाराज मोरे. खरं तर कशा पद्धतीने आजची संपूर्ण तयारी झाली, लाखोच्या संख्येने देशभरातून भाविक भक्त या ठिकाणी येत असतात, काय सांगाल?
पंढरीची वारी आहे माझ्या घरी, अनेकांना करते तीर्थव्रत, या भावनेने संपूर्ण वारकरी संप्रदाय, संपूर्ण महाराष्ट्रातील भाविक या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात. याही वर्षी जगद्गुरु तुकोबारायांचा तीनशे चाळीसावा पालखी सोहळा हा पंढरपूरकडे आज दुपारी अडीच नंतर प्रस्थान ठेवणार आहे. त्या अनुषंगाने आवश्यक असणारी सर्व तयारी संस्थांच्या वतीने पूर्ण करण्यात आलेली आहे. सर्व दिंड्यांना या ठिकाणी आता प्रवेश देण्यास सुरुवात झालेली आहे. सर्व दिंड्या येथील मंदिरामध्ये प्रदक्षिणा करतील आणि बाहेर जातील. विनेकरी हा मुख्य पूजेसाठी उपस्थित राहील, अशा प्रकारचे या ठिकाणी नियोजन करण्यात आले.
यंदाच्या वर्षी कोणत्या बैलजोडाला मान मिळाला, कोणत्या कुटुंबियांना हा मान मिळालेला आहे? जो महाराजांचा रथ असतो तो ओढण्यासाठी कोणाला मान मिळाला?
यावर्षी जगद्गुरु तुकोबारायांच्या पालखीचा रथ ओढण्याच्या बैलांची संस्थांकडून खरेदी करण्यात आलेली आहे आणि संस्थांनी या दृष्टीने जेवढी आवश्यक आहे ती सगळी तयारी केलेली आहे आणि यावर्षी संस्थांचीच बैलजोडी पालखी ओढणार आहे.
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सोयी सुविधा करण्यात आलेल्या आहेत. येणाऱ्या भाविकांसाठी काय सुविधा आहेत? मुख्यमंत्री येणारे असं समजतंय, साधारण किती वाजता ते येणार आहेत, कशा पद्धतीने नियोजन झालेलं आहे?
मुख्यमंत्री दुपारी दोन नंतर या ठिकाणी पोहोचणार आहेत पूजेच्या अगोदर.
आपल्यासोबत मंदिराचे दुसरे विश्वस्त आहेत विक्रम महाराज मोरे. महाराज, कशा पद्धतीने एकूण नियोजन झालेलं आहे? साधारण यंदाच्या वर्षी किती दिंड्या या ठिकाणी येणार आहेत?
रामकृष्ण हरी. आज जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा तीनशे चाळीसावा पालखी प्रस्थान सोहळा आज देहू येथे संपन्न होत आहे. आज सकाळी काकडा आरती झाली पांडुरंगाची, त्यानंतर महापूजा झाली, नंतर शिळा मंदिराची पूजा झाली आणि आता काल्याचे कीर्तन चालू आहे. काल्याचे कीर्तन झाल्यानंतर दुपारी अडीच वाजता येथे प्रस्थान सोहळा पार पडणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते पालखी प्रस्थान होईल. पालखी प्रस्थान झाल्यानंतर पालखी देऊळ सभामंडपातून बाहेर येईल, मंदिराची प्रदक्षिणा होईल आणि महाद्वारातून बाहेर जाऊन इनामदार वाड्यात आज मुक्कामासाठी थांबेल.
आपण पाहतोय दरवर्षी अशाच पद्धतीने जे आहे मंदिराला प्रदक्षिणा करून जे आहे पालखी बाहेर पडत असते. इनामदार वाड्यातून मुक्काम झाल्यानंतर पालखीची पालखीची पुढील दिशा काय असणार आहे?
इनामदार वाड्यामध्ये आज रात्री पालखी मुक्कामी होईल व उद्या सकाळी आकुर्डी येथे पालखी मार्गस्थ होईल.
निश्चितच आपण पाहतो आपल्यासोबत विश्वस्त होते, आणखी काही वारकरी संप्रदायातील लोक आपल्यासोबत आहेत. काय सांगाल दादा, कुठून आला तुम्ही?
जालन्यावरून आलोय.
बरं, काय सांगाल, कसं वाटतं या ठिकाणी आल्यावर? कारण आपण पाहतो प्रत्येक वर्ष वारकरी असतील, भाविक भक्त असतील, या क्षणाची वाट बघत असतात, कधी या ठिकाणाहून पालखी प्रस्थान होते आणि तुम्हाला पंढरपूरला जायला मिळते.
प्रतिवर्षाप्रमाणे हा उत्साह असतो आणि खेड्यापाड्यातून भक्तमंडळी या पालखी सोहळ्यासाठी उपस्थित असतात आणि मोठ्या उत्साहानं हा सोहळा पार पाडला जातो.
बाबा, काय सांगाल, कुठून आला तुम्ही?
श्री भैरवनाथ महाराज संस्थान कोळेगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणून आलोय. गेले नऊ वर्षापासून आम्ही दिंडी चालवतोय. आजचं हे दहा वर्ष आहे आमचं. आम्ही ह्या नऊ वर्षाच्या काळामध्ये दोन वर्ष कोरोनामध्ये गेले आणि सात वर्षाच्या काळामध्ये आम्ही तुकोबाराय असं मंदिर आमच्या कोळेगावमध्ये बांधकाम केलेलं आहे. त्याच्यातून या निधीमधून सुंदर असं बांधकाम केलेलं आहे आणि जेमतेम आमच्या दिंडीमध्ये दीडशे ते दोनशे वारकरी असतात. एवढा आनंद असतो, एवढा आनंद असतो की संपदा सोहळा नावडे मनाला, लागला टकाळा पंढरीचा, आवडे मनाशी जावे पंढरीशी, कधी एकादशी आषाढी आहे असं मनाला वाटतं. केव्हा पंढरपूर येईल आणि केव्हा आपण त्या सावळ्या विठ्ठलाला भेटेल, एव- एवढी मनाला हुरहुर लागून जाते.
प्रत्येक वर्षी तुम्ही आतुरतेने वाट पाहत असतात पालखी प्रस्थान सोहळ्याची. आज तुम्ही या ठिकाणी आलात, विठ्ठलाकडे काय मागणी करणार आहे यंदाच्या वर्षी?
विठ्ठलाकडे मागणी हेच करणारे, सर्व जनतेला सुखी ठेवा, पाऊस पाणी सुखाव होऊ द्या, शेतकऱ्याला धन धान्याचं भरभराट होऊ द्या आणि आ- शेतकऱ्याचं जीवन आरोग्य निरोगी जाऊ द्या, हेच पांडुरंग परमात्माच्या चरणी प्रार्थना करेल. स्वतःसाठी काय मागणार नाही, स्वतःसाठी मागतो तो भीक, स्वतःसाठी मागतो तो भीक, समाजासाठी अं, परिवारासाठी मागतो भिक्षा, समाजासाठी मागतो त्याला दान म्हणतात आणि ज्यांनी विश्वासाठी मागितलं त्याला पसायदान म्हणतात. मी स्व- स्वतःसाठी काही मागणार नाही, पण स- विश्वासाठी जरूर भगवंताकडे मागणं मागेल. हे भगवंत पांडुरंगा, की आमच्या या जनतेला, शेतकरी राजाला सुखी ठेव आणि बारीस सुंदर असा वर्षा होऊ दे, एवढेच भगवंताकडे मागणं मागेल.
धन्यवाद माऊली. निश्चितच आपण पाहतोय या ठिकाणी येणारे जे वारकरी आहेत, भाविक भक्त आहेत, त्यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे. या संपूर्ण परिसरात जर आपण पाहिलं तर भक्तिमय वातावरण तयार झालेलं आहे आणि अ, या ठिकाणी आलेले जे स्थानिक नागरिक असतील, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले भाविक भक्त असतील, ते आता पालखी प्रस्थान होण्याची वाट बघत आहेत. दुपारी जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्री या ठिकाणी येणार आहे आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी पालखी प्रस्थान सोहळ्याला सुरुवात होणार आहे. तोपर्यंत आपण अ, याच ठिकाणाहून जे आहे या ठिकाणचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज देहू.